कृत्रिम तलावांचा अपव्यय खाड्यात सुरूच मूर्ती विसर्जन यंदा ठाणे महापालिकेची पर्यावरणपूरक गणेश उत्सवाची संकल्पना फसली शहरभर लाखो रुपयांत कृत्रिम विसर्जन तलाव उभारले गेले पण भाविकांनी त्याकडे प्रतिसाद दिला नाही अनेकांनी थेट खाडीतच मूर्ती विसर्जन केले परिणामी कोट्यवधींच्या निधीचा अपव्यय झाला आणि खाड्यांचे प्रदूषण वाढले महापालिकेच्या मोहिमेवर गंभीर प्रश्नचिन्हे उभे राहिले आहे ठाणे महापालिकेच्या वरवरच्या पर्यावरण उपक्रमांमुळे केवळ फोटो सेशन होत असले तरी ठाणेकरांच्या श्रद्धास्थानी असलेल्या बाप्पांच्या मूर्ती अखेर प्रदूषणाच्या लाटेत बुडत आहे ओ पी सारख्या घातक मूर्ती पाण्यात मिसळून जैवविविधता उद्ध्वस्त करत आहेत या प्रदूषणाचा सर्वाधिक फटका स्थानिक कोळी समाजाला बसत आहे एकेकाळी मासेमारीतून संसार फुलवणारे कोळी आता पोटाची खळगी भरण्यासाठी संघर्ष करत आहेत त्यांच्या जीवनावर या विसर्जनामुळे गंडांतर येत आहे याबाबत पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत तो रवींद्र सिंकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट स्मरणपत्र पाठवले आहे त्यात त्यांनी कृत्रिम तलाव उपक्रमाचे अपयश अधोरेखित करताना म्हटले आहे की सार्वजनिक निधीचा अपव्य थांबवून प्रत्यक्षात परिणामकारक उपाययोजना करणे ही काळाची गरज आहे फक्त पत्रक जाहिराती आणि ढोलताशा यावर पैसे उधळून जनतेची दिशाभूल करणं बंद झालं पाहिजे खाड्यात विसर्जन रोखण्यासाठी कठोर कायदे जनजागृती आणि व्यवहार उपाय हवेत अन्यथा पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही केवळ कागदी घोषणा राहील ॲक्शन कृत्रिम तलावाविषयी आपण काय सांगाल नमस्कार मी डॉक्टर प्रशांत रविंद्र सिंगकर ठाण्यामध्ये पर्यावरण अभ्यासक तसंच एक पत्रकार म्हणून काम करत आहे गेल्या काही वर्षांपासून ठाणे शहरात ठाणे महापालिकेच्या वर्गपतीने कृत्रिम तलाव ही योजना राबवली जात आहे नक्कीच ही कृत्रिम तलाव योजना नागरिकांच्या दृष्टीने किंवा दृष्टीने खूप सोयीस्कर पडते आहे कारण लोकांना या तलावात मूर्ती विसर्जन करणं खूप सोयीचं होतं आहे मात्र गेल्या काही म्हणजे मात्र आत्ता जर एकंदरीत विचार करता कृत्रिम तलावाला म्हणावा तसा भाविकांनी किंवा ना ठाणेकरांनी फारसा प्रतिसाद दिलेला नसल्याचं आढळून आलेला आहे कृत्रिम तलावात विसर्जन करण्यापेक्षा ठाणे खाडीत हे विसर्जन मोठ्या प्रमाणात होत असल्याचं अनेक वेळा दिसून आले उघड झालेलं आहे ठाणे म्हणजे उदाहरणार्थ आलं तर कोपरी विसर्जन घा कोपरी विसर्जन घाटावर काल जवळजवळ साडेचारशेहून अधिक गणेशमूर्तींचं विसर्जन खाडीमध्ये झालेलं आहे त्यामुळे एक, एक, एक विचार केला तर कृत्रिम तलाव ही संकल्पना खरोखर सत्यात आहे की एक फक्त एक पोकळ आश्वासन पोकळ म्हणजे गोष्ट केल्यासारखीच अशी वाटते ठाणे महापालिकेने जवळजवळ लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी कृत्रिम तलाव उभे केले आहेत मात्र नागरिकांचा म्हणावं तसा प्रतिसाद मिळत नाही आहे संदर्भात मी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की ह्या कृत्रिम दला नक्की चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचा विचार करून एक ठोस निर्णय उपाययोजना करून ठाणेकरांसाठी एक चांगली सोयीसुविधा उपलब्ध करावी